कोणाशी ते तुम्ही ठरवायचं, पण आम्ही जोपर्यंत पार्थचं लग्न होत नाही तोपर्यंत ह्या मांडवातून जाणार नाहीत असं ते म्हणत असतात. त्यामुळे आता पार्थच्या घरच्यांना खूप टेन्शन येतं. तेव्हा पार्थ म्हणतो की माझ्या बायकोला शोधायला मी इथून बाहेर जाणारच. पण ते गावकरी काय ऐकायलाच तयार नसतात. आता ते गावकरी इतका रागात असतात की पार्थला ते म्हणतात की तुम्ही आमच्या जर शब्दाबाहेर गेलात तर त्याचे परिणाम वाईट होतील. आता पार्थला इथे कल्पनाच नसते की हे गावकरी माझ्यावर अशी जबरदस्ती का लादतायत, मला माझ्या बायकोला शोधायला जायचं आहे तर का नाही जाऊ देत. त्यामुळे आता पार्थ म्हणतो की तुम्ही काय करणार आहात, मला जे करायचं तेच मी करेल असं म्हणून पार्थ आता दोन तीनच पावलं पुढे येतो तर ते गावकरी आता काठ्या वगैरे घेऊन लगेच आता पार्थच्या अंगावर धावून जातात. त्याला आता मारायला सुरुवात करतात आणि त्यामुळेच आता मोहिनीमध्ये पडते. मग मोहिनी लगेच सोडवते आणि म्हणते की प्लीज तुम्ही आवाज शांत करा, शांत व्हा, काहीही करू नका, आम्ही प्रयत्न करतोय की पार्थचं लग्न आजच होईल आणि आम्ही ठरवणार आहोत, फक्त आम्हाला थोडा वेळ द्या असं म्हणून पार्थच्या आईवडील समजवायला लागतात गावकऱ्यांना. तरीसुद्धा म्हणतात की त्या मुलीचा व्हिडिओ पाहिला ना आत्ताच, त्या मुलीला पळून जायचं होतं एका मुलाबरोबर, तिचं अफेअर आहे, ती काय येणार आहे का आत्ता, मग आता करायचं काय, पण इथे पार्थचं लग्न व्हायलाच पाहिजे असं पण ते म्हणतायत. इकडे वसूचा मात्र चांगलाच आनंदाचा उत्सव साजरा केल्यासारखी ती फील करत असते आणि म्हणते की अजून तर सुरुवात आहे, अजून एक धमाका फुटणार आहे, या लग्नामध्ये चांगलेच फटाके मी वाजवणार आहेत असं ती म्हणत असते. आणि मग इकडे नंदिनी आता गाडीमधून जात असताना अचानकपणे नंदिनीला जाग येते. तर ती म्हणते की मी इकडे कुठे आली आहे, आता बाजूला तुम्ही कोण आहात असं म्हटल्यावरती दीपक त्याच्या दाढी मिशी जे काही लावलेलं असतं ते काढतो आणि म्हणतो की दीपक आत्ता ओळखलंस का मला? नंदिनी म्हणते दीपक तू तू एवढी हिंमत केलीस? मग दीपक म्हणतो की हो, तू काय विचार करू नकोस नंदिनी, कारण तिकडे आत्ता पार्थचं लग्न पण झालं असेल, त्यामुळे आता मी तुझ्याबरोबर लग्न करणार आहे आणि आपण तिकडेच चाललो आहे. तेव्हा नंदिनीला खूप राग येतो. नंदिनी म्हणते की तुझी एवढी हिंमत, तू एवढ्या खालच्या थराला गेलास, मला लग्न मांडवातून तू पळून आणलास तुझ्याशी लग्न करण्यासाठी, आणि मला बिलकुल इंटरेस्ट नाही आहे तुझ्याशी लग्न करण्यात, मला फक्त माझा पार्थ हवा आहे, मला माझ्या पार्थकडे जायचं आहे असं म्हणून आता ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते. मात्र दीपकने पूर्ण ताकदीने तिला धरून ठेवलेलं असतं आणि तो म्हणतो की तू इथून कुठेच जाऊ शकणार नाही, आज फायनल आहे की तुझं आणि माझं लग्न होणार आहे, त्यामुळे तू पार्थचा विचार करूच नकोस, कारण तिकडे ऑलरेडी त्याचं लग्न पण लागलं असेल असं आता दीपक म्हणत असतो. पण नंदिनी म्हणते की माझ्या पार्थवर माझा पूर्ण विश्वास आहे, माझा मत घेतल्याशिवाय तो दुसऱ्या मुलीबरोबर लग्न करूच शकणार नाही, प्लीज मला सोडा असं म्हणून आता नंदिनी पुन्हा तिची ताकद लावत तिथून सोडण्याचा प्रयत्न करत असते. मात्र दीपक आता एका रुमालावर पुन्हा ते बेशुद्ध होण्याचं औषध टाकतो आणि तिला बेशुद्ध करतो. आता बरं थोड्या वेळ त्याला असं वाटतं की आपण नंदिनीला बेशुद्ध केले आणि आता आपला पुढचा मार्ग मोकळा झाला आहे. तर इकडे घरचे आता त्या नंदिनीचा तो गेलेला व्हिडिओ पाहतात, पण तो व्हिडिओ ॲक्च्युली नंदिनीचा नसतोच, कारण ते AIचं जे काही ॲनिमेशन असतं ते देऊन तो तयार करण्यात आलेला असतो. तेव्हा आता दीपकचा मित्र म्हणतो की अरे तू ह्या नंदिनीचा व्हिडिओ तरी बनवला कसा, मला तरी सांग, हा एकदम परफेक्ट आहे. आणि तिकडे आता सगळ्यांचा इतका गोंधळ झाला असेल ना हा व्हिडिओ पाहून की कोणालाही लगेच विश्वास बसेल की नंदिनीचं खरंच अफेअर असेल आणि म्हणूनच तिने हा व्हिडिओ बनवला आहे. पण सत्य तर हे नाहीच आहे. तेव्हा आता नंदिनीला सुद्धा कल्पना नसेल की तिचा असा व्हिडिओ बनवून आपण तिकडे पाठवला, असं दीपक हसतच त्याच्या मित्राला सांगत असतो. मग दीपक म्हणतो की अरे सँडी, तुला माहिती आहे का, माझा एक मित्र आहे आणि तो पूर्ण त्याला नॉलेज आहे ह्या ॲनिमेशनचं. मी त्यालाच नंदिनीचा एक फक्त फोटो पाठवला होता आणि दुसऱ्या व्हिडिओला हा फोटो त्याने जॉईन केला. ती मुलीचा व्हॉईस आणि दिसणं हे सगळं सेम टू सेम होतं. आत्ताची जे काही जनरेशन आहे ते खूप पुढे गेलं आहे. आता टेक्निकल इतकं वाढलं आहे टेक्निक की काहीही करू शकतो आपण. त्यामुळे आता मला खूप मोठा धमाका उडवायचा होता आणि म्हणून मी हे सगळं केलं. आता नंदिनीला जेव्हा हा व्हिडिओ मी दाखवेल ना तेव्हा तिच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकेल. पण जाऊ दे, माझं काम तर झालं आहे ना. मी हा व्हिडिओ पार्थला आणि त्याच्या नंदिनीच्या वडिलांना पण पाठवला आहे, त्यामुळे आता मला काहीच घेणं देणं नाही आहे असं आता दीपक सांगत असतो. आणि सँडी त्याला हसत असतो की वा, खरंच तू ग्रेट आहेस, म्हणजे आज तुझं आणि नंदिनी बहिणीचं लग्न पक्कं म्हणायचं. आता नंदिनीला शुद्धच नसते. तर इकडे आता मोहिनी पार्थला मागे खेचत असते की नको ना बाळा जाऊ, ते गावकरी आपल्याला मारतील, प्लीज ऐक. पण पार्थ म्हणतो की आई काय ऐकून घ्यायचं यांचं, यांना जाता येत नाही आहे का, माझं काम मला करू द्या, सोडा. तेव्हा आता एक माणूस तिथला एक काचेचा ग्लास उचलतो आणि जोरात पार्थला मारायला जातो, पण तो पडतो मोहिनीच्या डोक्यात. आता मोहिनीच्या डोक्याला त्या काचा लागतात आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर मोहिनी आता चक्कर येऊन खालीच पडते. आता लगेच डोक्यातून रक्त यायला लागतं आणि पार्थ आणि धनराज, विक्रम सगळे खूप घाबरतात. तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तिला खूप लागल्यामुळे ते रक्त पाहून आता पार्थ खूप घाबरतो. हळूच आता त्याने मांडीवर घेतले मोहिनीला आणि तो ती काच काढण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता मोहिनीलाच तो शांत करत म्हणतो की अगं आई, तुला किती लागलं ह्या लोकांमुळे, चला चालते हो इथून, कोणी थांबू नका आमच्यासमोर, तुम्ही आमच्यावर बळजबरी करत आहात, आम्हाला धक्काबुक्की करताय काय, माझ्या आईला तुमच्यामुळे इतकं लागलं, आता मला एक शब्दसुद्धा ऐकायचा नाही आहे, चला चालते हो इथून सगळे, नाही करायचं लग्न, लग्न मोडलं आमचं, असं आता पार्थ त्यांना घालवण्याचा प्रयत्न करत असतो. पण तरीसुद्धा ते गावकरी पण असे दाखवलेत ना की बिलकुल ऐकायला तयार नाही आहेत. ते असं उलट बोलून अजून चिडवण्याचा प्रयत्न करत असतात पार्थला. आणि त्यामुळे पार्थला आता पर्यायच राहत नाही की नक्की मी करू काय. एकतर नंदिनीला शोधायचं म्हटलं तर गावकरी बाहेर जाऊन देत नाही आहे आणि इकडे आता आईला इतकं लागले की त्या गावकऱ्यांना तिथे पाहून असं एकदम पार्थ चिडलाय, त्याला असं वाटतं की आत्ताच्या आत्ता मी यांना सगळ्यांना मारू की काय. पण मग आता पार्थ पुन्हा म्हणतो की मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, प्लीज मला माझं काम करू द्या. मुहूर्त ऑलरेडी टळला आहे आणि माझ्या नंदिनीचा प्रॉब्लेम काय आहे हे मला शोधण्यासाठी जाऊ द्या. मग आता गावकरी काय ऐकत नसतात आणि समोरून आता नंदिनीचे मामा येतात आणि म्हणतात की तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे, हे हॉल सोडून कोणीच कुठे जायचं नाही. तेव्हा पार्थ म्हणतो का नाही जायचं, माझ्या नंदिनीचा फोन रिंग होतोय पण ती उचलू शकत नाही आहे, तेव्हा मला तिचं लोकेशन बघावंच लागेल. तर इकडे बाहेर आता सगळेजण जीवाला फोन करत आहे आणि जीवा आणि नंदिनी हे एकाच रोडवरती मागे पुढे आहेत. त्यामुळे आता नंदिनी बेशुद्ध आहे, पण मग गाडी जिथे थांबली तिथे जीवा पण त्या गाडीकडे बघतोय आणि मग आता त्यांचा थोडासा धक्का हा जीवाच्या गाडीला लागतो. त्यामुळे जीवा म्हणतो की कोण आहे त्या गाडीमध्ये, तुम्हाला गाडी बघून चालवता येत नाही का? आता जीवा खाली उतरलाय आणि दीपक बरोबर बोलतोय. तेव्हा आता नंदिनीला शुद्ध नाही आहे, पण जीवा सपोज जर नंदिनी इथे शुद्धीवर असती तर कदाचित आज तिला जीवाने वाचवलं असतं, कारण तिने आवाज करून त्याला मदतीचा हात नक्कीच मागितला असता. पण इथे असं दाखवलं की ती बेशुद्ध आहे, पण जीवा त्याच गाडीमध्ये येऊन बोलतोय, पण त्याला नंदिनी दिसलेली नाही आहे, कारण काचा बंद होत्या, फक्त तो पुढे एका खिडकीमधून बोलत असतो. त्यामुळे आता त्यांची चुकामुक थोड्यावरून झाली आहे. पण पुढे मला असं वाटतं की असा ट्विस्ट येईल प्रेक्षकांनो, पुन्हा जीवा आणि दीपकची गाडी अशी बाजूबाजूला येताना दिसेल आणि त्याच वेळेला जीवा कदाचित नंदिनीला पाहू शकतो त्या गाडीमध्ये आणि मग तो ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न करून नंदिनीला त्या दीपकपासून सोडवू शकतो. पण इकडे आता असं ठरवलं आहे की मिलिंद इंगळेची एंट्री दाखवलेली आहे, ते गावातील एक मोठे असे माजी कोणतरी प्रमुख दाखवले आणि त्यांची एंट्री दाखवली आहे. तर मग ते आल्याबरोबर आता सगळे इकडचं भांडण सगळं बंद होतं, कारण तो खूप मोठा माणूस आहे, प्रमुख आहेत, माजी आहेत आणि म्हणून सगळेजण शांत होऊन त्यांना पाहू लागतात. तर आता मिलिंद इंगळेचं असं काम दाखवलं आहे की ते एक माजी म्हणजे प्रमुख आहेत आणि त्यांचा सल्ला घ्यावा लागतो असं काही प्रॉब्लेम झाला तर, आणि म्हणून त्यांना बोलवण्यात आलं असावं असं त्यांनी दाखवलं आहे. तर आता ते म्हणतात की हे बघा, तुमची जी समस्या आहे ना ती मी तुमची सोडवणार आहे. तर मग आता नंदिनीचे आईबाबा म्हणतात की हे बघा, आम्ही पाया पडून तुम्हाला सांगतो की आमच्या मुलीचा जो व्हिडिओ आला आहे ना तो खोटा असेल किंवा मग तिला असं कोणीतरी जाणून बुजून करायला लावते. आमच्या नंदिनीच्या मनात असं कधीच नव्हतं. जरी तिचं प्रेम प्रकरण असतं ना तर ती घरी बोललीच असती आणि ती घरात आमची मोठी मुलगी आहे, ती आम्हाला कधीही फसवू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही प्लीज विचार करा आमच्या नंदिनीचा. मग आता तो माजी प्रमुख म्हणजेच मिलिंद म्हणतो की हे बघा, मी इथे तुमची समस्या सोडवायला आलो आहे आणि मला असं वाटतं की आता ऑलरेडी लग्नाचा मुहूर्त टळून गेला आहे, तेव्हा तुम्ही आता असा निर्णय घ्यायला पाहिजे की पार्थचं लग्न न मोडता तुम्ही आता नवरी मुलीच्या धाकट्या बहिणीबरोबर त्याचं लग्न लावून द्यावं. तेव्हा आता काव्याला धक्काच बसतो की हे काय म्हणताय. पण अजून काव्याचं प्रेम प्रकरण समोर आलेलं नाही आहे, मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसला आहे की एकतर जीवा तिथे नाही आहे आणि जीवाला सगळेजण फोन करतायत, तर जीवाचा फोन नेमका काव्याकडे आहे, त्यामुळे जीवाबरोबर तिचा कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही आहे. आणि इकडे इमर्जन्सीमध्ये ते माजी प्रमुख म्हणतायत की तुम्हाला आत्ताच्या आत्ता हा निर्णय घ्यावा लागेल की नवरी मुलीच्याच धाकट्या बहिणीला लग्नामध्ये उभं करून पार्थबरोबर त्यांचं लग्न व्हायला पाहिजे आणि असं तुम्हाला करावंच लागेल, अशी बळजबरी पण केली जाते. त्यामुळे नंदिनीचे आईवडील पण विचार करतात की अचानक असं कसं होऊ शकतं, पण तरीसुद्धा ते इज्जतीला घाबरतायत आणि इज्जत रोखून धरण्यासाठी त्यांनी पण आता त्या प्रमुखाला असं म्हटलं की ठीक आहे, आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही तुम्हाला कळवतो. मग आता काव्याबरोबर नंदिनीचे आईबाबा बोलणार आहेत, पण प्रेक्षकांनो इकडे आता काव्या काय निर्णय घेईल, एकतर तिला जीवाबरोबरचं प्रेम प्रकरण सांगायचं नाही आहे आणि दुसरं म्हणजे तीसुद्धा इज्जतीला घाबरते की माझ्या ताईमुळे आज आमचं तोंड काळं झालं आहे. त्यामुळे आता तिला एकच निर्णय घ्यायचा आहे, तो म्हणजे पार्थबरोबर लग्न करण्याचा. पण आता जीवा तिथे वेळेवर जर नाही पोहोचला तर मग काव्याला त्या पार्थबरोबर लग्न करावंच लागेल. आणि असंही असं त्यांनी दाखवलंच आहे की पार्थला काव्याची जोडी दाखवली म्हटल्यावर असंच होईल की काव्या इज्जतीला घाबरून किंवा आईवडिलांसाठी ती पार्थला होकार देईल आणि मग त्या दोघांचं लग्न होऊन जाईल आणि जीवा आता नंदिनीला एवढ्या मोठ्या संकटातून वाचवेल. तर कदाचित नंदिनीच्या मनातसुद्धा जीवाबद्दल थोड्या तरी फिलिंग्स येतीलच की याच्यामुळे आज माझा जीव वाचलाय आणि दीपकबरोबरचं लग्नसुद्धा थांबलंय. त्यामुळे आता नंदिनी आणि जीवा पुढे जाऊन क्लोज होतीलच, पण इथे आता त्यांना खूप मोठा धक्का बसेल की जेव्हा जीवा नंदिनीला दिपकच्या तावडीतून सोडवेल आणि इकडे तो लग्नाच्या त्या मांडवामध्ये घेऊन येईल, तोपर्यंत इकडे पार्थ आणि काव्याचा पूर्ण विधी झालेला असेल आणि त्यामुळे नंदिनी शॉक तर होईलच. पण मग पुढे आता बघूयात आपण काय काय होणार आहे ते प्रेक्षकांनो. पण जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये, पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.